काल रात्री 11 वाजल्यापासून जे आहे ते मार्केट यार्ड चौक या ठिकाणी हा बलकर पलटी झालेला असल्यामुळे वाहतूक जे आहे ते जास्त विस्कळीत झालेली होती, परंतु वाहतूक चालू होती. एक दबाव सारखा येत होता. आम्ही माझ्यासोबत PSI NP साहेब आहेत, PSI Popal भट आहेत आणि ही जी माझी टीम आहे संपूर्ण शहर वाहतूक शाखेचे नॉर्थ साऊथ दोन्हीही शाखेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते जोडभावी पोलीस स्टेशनचे सेकंड मोबाईल PCR 2 आहे ती. त्यानंतर जे आमचे लाईनमन आहेत ज्यांनी विद्युत प्रवाह इथला खंडित केला होता हे काम होईपर्यंत, ते बलकर चढवण्यात अखेर शेवटी सकाळी 5:30 वाजता आम्हाला याच्यामध्ये यश आलेलं आहे आणि वाहतूक सुरळीत चालू आहे. हे हायवेचे जे क्रेनचे आहेत त्यांनी पण आम्हाला फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्या ठिकाणी. आणि हे आणलेले दोन्हीही क्रेन जे आहेत ते हे करून आता वाहतूक आज एकदम सुरळीत चालू झालेली आहे. आणि हा बलकर जे आहे ते पुढे आपल्या वाहतुकीत अडचण होणार नाही अशा स्वरूपामध्ये आम्ही गावाच्या बाहेर टपरीमध्ये नेऊन त्यांना पुढे बाजूला उभा करून ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर पूर्ण फिटिंग आणि सुस्थितीमध्ये ती बांधणी वगैरे करून तो त्यांच्या निश्चित डेस्टिनेशनला त्यांनी घेऊन जावा असं त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
ग्राम आपल्या अथॉरिटीने क्रेन लागले मार्केट यार्ड चौकात. हे पवनचक्कीचा मेन बॉटम पीस जॉब होता. काल रात्री पलटी झालेला 11 वाजता. रविवारी सकाळी पट्ट म्हणजे रात्री सायंकाळी 11ला काम चालू झालं, पट्ट 5 वाजता बंद झालेलं आहे. एक 150 टनाची आणि एक 100 टनाची क्रेन लावली. या दोन क्रेनच्या सहाय्याने दुसऱ्या टेलरवर खालचा टेलर ॲक्सिडेंट अपघाती काढून नवीन टेलर लावून ह्याला लोड करण्यात आलेला आहे. साधारणतः ह्याला 11 ते 5 म्हणलं तर एक 5-6 तासाचा कालावधी गेला. तर असं काम करण्यात आलेलं आहे.
किती लोक होते नेमकं?
भरपूर, कमसे कम नाही म्हणलं तर 30-40 माणूस होते. डिपार्टमेंट सेक्शन होते 30-35 लोक. सर्वजण कॉपरेट केलेले आहे काम.